परमात्म्याचं चिंतन करण्याचा मी प्रयत्न केला, कारण आवाज बी बसलेला होता महाराज आणि तब्येत बी बरोबर नाही, दादाला माहिती आहे. तरी जशी भगवंतानी आणि माझ्या गुरुवर्याने एकशे आठ एक हजार आठ स्वामीजींनी बुद्धी दिली तद्वत मी बोलण्याचा प्रयत्न केला. आणि जाता जाता एकच सांगल, ज्या आई आणि वडिलांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांनी आईनं नऊ महिने नऊ दिवस या ठिकाणी आपल्या उदरामध्ये वागवलं, त्या आईला कधीही दुखू नका. ज्या वडिलांनी हाडाचे काड केले त्या वडिलाला कधीही दुखू नका. महाराज, आपल्या देशामध्ये शोकांतिका आहे, अनाथ आश्रम या ठिकाणी चालू झाले, नसाय पाहिजे महाराज. अहो, लहान वयामध्ये असताना मुलाची काळजी या ठिकाणी बापावर असते. बाप काय, आई काय, एखादी छोटी जर गोष्ट नकळत जर घडली तर आपण आई असं म्हणतो, भीती आई. आणि एखादं संकट जर मोठं जर संकट आलं तर आपण बापरे म्हणतो. जाऊ द्या शेतामध्ये एखादा साप काय दिसाव, अगोदर बापाचं नाव निघतं. आणि मी तर म्हणतो महाराज, जगामध्ये ज्यांना आई नाही ना, आई वडील नाहीत ना, त्यांनी कितीही कमवलं, किती श्रीमंत असला तर तो भिकारी महाराज. माझे स्वामी विवेकानंद सांगतात, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. महाराज, काय कमवलं, काही कमवू नका, फक्त जी काही आपली संतती, आपल्या मुलावर आपण चांगले संस्कार द्या. पहिले संस्कार होते. आमच्या जिजाबाई साहेबांना बी सुद्धा आमच्या शोभाला संस्कार दिले आणि म्हणून शिवाजी महाराज या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावर जन्मला. कुठं झाले? एकच राजा इथे जन्मला,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं
छत्रपती शिवाजी महाराज, त्या सुद्धा माऊलीनं आपल्या मुलावर संस्कार दिले. अहो त्याच माऊलीनं आपल्या मुलावर आपल्या सुद्धा माऊल्या संस्कार देतात महाराज. सध्याचं एकच झालंय महाराज, बाब्या जेवत नाही, बाब्याला मोबाईल लागते. नाही महाराज, मोबाईल देऊ नका. तुम्ही म्हणत असताना महाराज आम्हाला सांगतो तो कस काय, <laughs> सगळंच येतं. परंतु कसं आहे जीवनामध्ये जुन्या काळामध्ये म्हणत होते तीनच वस्तू आवश्यक आहेत बाबा. झालं, दोन मिनिटं राहिले माझे. अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा तीन होत्या जुन्या काळामध्ये, अन्न वस्त्र निवारा. पण आता अन्न वस्त्र आहेत पण त्याच्या व्यतिरिक्त आणखीन वाढल्या. मोबाईल वाढला वाढला, झोप येत नाही, काय येत नाही. मग त्याच्यामध्ये आहे मोबाईल, घ्या ना, घ्यायसारखं सुद्धा आहे. पहा मागाल तो देतोय. मग तद्वत या ठिकाणी माझ्या गुरुवर्य एक हजार आठ स्वामीजींच्या कृपा आशीर्वादाने जो मला बोलण्याचा योग प्राप्त झाला, वेदशास्त्र संपन्न लक्ष्मणकांत महाराज जोशी पेठ बाभुळगावकर गुरुवर्य बापूदेव महाराज गिरी आणि आई वडिलांची कृपा आशीर्वाद. बाबा मी कुठं नाही गेलो, संस्थेत नाही गेलो, कुठं नाही गेलो. तिसरं वर्ष कार्यक्रमामध्ये ना आमचे बागडे बाबा होते, दादा, हे सगळे साळेगावकर माझी मंडळ आहे.
महाराज चला भजन तर करतात, कीर्तन बी करा. मिळालं मला काय येतंय नाही, आई वडिलाची पुण्य आहे, आई वडिलांचा आशीर्वाद, गुरुवर्यांचा आशीर्वाद, तद्वत या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. बोली लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. आणि म्हणून सर्व गावकऱ्यांच्या वतीनं चालत असलेला ज्ञानयज्ञ सप अखंड हरिनाम सप्ताह. अखंड आहे ना, अखंड सप्ताह आहे ना, विना आहे ना, हा विना असतोय. नाही तर विना नसल्यावर अखंड म्हणत नाहीत बाबा. काही काही ठिकाणी अखंड सप्ताह आणि विणे करत तिकडं. काल पाहिलं मी, एक जण म्हणला बारी माझी विण्याची भूममध्ये बाबा, अ वारकरी अ वारकरी उठा, कशाला हा, विना घ्यायचं, किती किती किती? ते म्हणला शंभर काढले. हा, शंभर वर येत नाही म्हणला मी, दोनशे लागते. दोनशे दिले त्याला, दिले दोन तासाचे. आता असं झालं, पहिले भाविक होते, पण असतोय महाराज, काळ बदलला ना, काळ बदललेला असतो. आणि म्हणून या जगद्गुरु तुकोबारायानं सांगितलं की बाबा चित्ती नाही आस त्याचा पांडुरंगदास, असे भक्ताची घरी कामे न सांगता करी, अनाथाचा बंधू अंगी असे हा संबंधू, तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे.
देवा
मला जशी गुरुवर्यांनी बुद्ध्या दिली तद्वत मी बोलण्याचा प्रयत्न केला, मला काही सुद्धा येत नाही, मी पामर आहे. तुम्ही कोण आहे? माऊली म्हणतात, प्रभो तुम्ही महिषाची हे मूर्ती, मी दुबळाची तसो भक्ती, मनवनी बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. माझे वेडी वाकडी जे काही बोल तुम्ही या ठिकाणी मानून घेतले, जे काही चुकीचे शब्द असतील, अपशब्द असतील, माझी मला परत करा, आणि जे चांगलं असेल ते भगवंताच्या भगवंताला या ठिकाणी आणि झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या बाबांच्या चरणी अर्पण करतो. आणि ज्यांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती दिली, आमचे विकासनामा लाईव्ह चॅनलचे बालासाहेब महाराज फपाळ त्यांची सुद्धा उपस्थिती, आणि आमचे साऊंड सिस्टीम आपली गावातलीच, हा गावातलीच आहे कदम, हा कदम बाबाची सुंदर प्रकार साऊंड सिस्टीम दिली, त्यांना सुद्धा धन्यवाद. आमचे पायगण गुरुजी इथं, बाबा इथं, आणि सर्व या ठिकाणी आत्ताच आपल्या मुलांना जर संस्कार द्यायचे असतील तर या ठिकाणी सुशेन महाराज, उद्धव महाराज कोथंबीर यांची संस्था आहे. आता त्यांच्या या ठिकाणी प्रवेश चालू होत आहे. ज्यांना प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी त्या त्यांच्याकडे संपर्क साधा आणि संपर्क साधून त्यांनी आपण आपल्या मुलांचं भवितव्य घडवा. आणि एक सांगतो जाता जाता, ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची पवित्र माळ नसल त्याने तुळशीची पवित्र माळ घाला, ही सुद्धा देवाला आवडती. याचं सुद्धा एका दिवशी योग आला तर सांगन. आणि झालेली सेवा सर्वांच्या आमच्या मारुतीरायांच्या चरणी, भगवान भोलेनाथांच्या चरणी, आई वडिलांच्या चरणावर नतमस्तक होतो. सेवेला पूर्ण विराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर.
हरिभक्त परायण गोविंद महाराज.